नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत पोलीस भरती दोन हजार सव्वीससाठी मराठी व्याकरणाचे अतिशय दहा महत्त्वाचे प्रश्न उदाहरणासह आणि सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, कारण हे प्रश्न परीक्षेत येण्याचे खूप चान्सेस असतात. चला तर व्हिडिओ मित्रांनो सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर मित्रांनो ऑप्शन्स आहे ए नंबरचा ऑप्शन अतिशय, बी नंबरचा ऑप्शन अतिशयी, सी नंबरचा ऑप्शन अतिशयी, डी नंबरचा ऑप्शन अतिशय. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण बघूया का आन्सर कसं येते. तर मित्रांनो हा प्रश्न शुद्धलेखनावर आहे, यात योग्य शब्द आहे अतिशय, बाकी शब्द चुकीचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक ए आपला बरोबर आहे. तर मित्रांनो आपण बघूया प्रश्न क्रमांक दुसरा, तो प्रश्न वाचतो या वाक्यातील काळ ओळखा. तर मित्रांनो आपला ऑप्शन्स आहे ए नंबरचा ऑप्शन आहे भूतकाळ, बी नंबरचा ऑप्शन आहे भविष्यकाळ, सी नंबरचा ऑप्शन आहे वर्तमानकाळ, डी नंबरचा ऑप्शन आहे पूर्ण वर पूर्ण भूतकाळ. तर मित्रांनो इथे वाचतो ही क्रिया आता चालू आहे, म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, म्हणजे उत्तर आपलं बरोबर येईल पर्याय क्रमांक सी. तर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक आहे तिसरा, रामाने काम केले या वाक्यातील कारण कोणते? तर मित्रांनो आपला ऑप्शन आहे ए नंबरचा ऑप्शन कर्तकारक, बी नंबरचा ऑप्शन कर्मकारक, सी नंबरचा ऑप्शन कर्णकारक आणि डी ऑप्शन डी नंबरचा ऑप्शन आहे अधिकारक. तर मित्रांनो यामध्ये काम कोणी केले? काम रामाने केले, म्हणजेच करणारा व्यक्ती दाखवतो, म्हणजे कोणता ऑप्शन येईल मित्रांनो? कर कर्तृकारक. तर मित्रांनो पर्याय क्रमांक एक आपला हा बरोबर आन्सर येईल. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक चौथा बघूया, खालीलपैकी नाम शब्द कोणता? तर मित्रांनो ऑप्शन ए सुंदर, ऑप्शन बी धावणे, ऑप्शन सी मुलगा, ऑप्शन डी हळू. तर मित्रांनो ज्याला नाव असते तो शब्द म्हणजे नाम, इथे मुलगा हे नाव आहे, म्हणून उत्तर क्रमांक सी येईल मित्रांनो, मुलगा. प्रश्न क्रमांक पाच, तर मित्रांनो खूप हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नाम, ऑप्शन क्रमांक बी विशेषण, ऑप्शन क्रमांक सी क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक डी सर्वनाम. तर मित्रांनो खूप हा शब्द क्रियेला किंवा विशेषणाला जोर देतो, म्हणून तो क्रियाविशेषण आहे. तर आपलं उत्तर येईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी. चला तर मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा बघूया. तर मित्रांनो आनंद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सुख, ऑप्शन क्रमांक बी हर्ष, ऑप्शन क्रमांक सी दुःख, ऑप्शन क्रमांक डी म्हणजे प्रसन्न. तर मित्रांनो आनंदाचा उलटा अर्थ म्हणजे दुःख, म्हणून उत्तर क्रमांक पर्याय येईल आपला सी म्हणजे दुःख.
तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात बघूया. डोळ्यात तेल घालून पाहणे या म्हणीचा अर्थ काय? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए आपलं दुर्लक्ष करणे, ऑप्शन क्रमांक बी नीट लक्ष देणे, ऑप्शन क्रमांक सी झोप घेणे, ऑप्शन क्रमांक डी घाबरणे. तर मित्रांनो, डोळ्यात तेल घालून पाहणे म्हणजे खूप लक्ष देऊन पाहणे, म्हणून बरोबर पर्याय क्रमांक ऑप्शन येईल आपलं बी. चला तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक बघूया आठ. तर मित्रांनो, तो फार हुशार आहे या वाक्यातील विशेषण कोणते? तो फार हुशार आहे. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए तो, ऑप्शन क्रमांक बी फार, ऑप्शन क्रमांक सी हुशार, ऑप्शन क्रमांक डी आहे. तर मित्रांनो, जो शब्द नामाची गुणवत्ता सांगतो तो विशेषण असतो. इथे हुशार हा शब्द गुण सांगतो. उत्तर क्रमांक पर्याय येईल आपलं सी. तर मित्रांनो, आपण बघूया प्रश्न क्रमांक नऊ. तर मित्रांनो, खालीलपैकी क्रियापद ओळखा. क्रियापद ऑप्शन क्रमांक ए पुस्तक, ऑप्शन क्रमांक बी मोठा, ऑप्शन क्रमांक सी वाचणे, ऑप्शन क्रमांक डी सुंदर. तर मित्रांनो, क्रिया दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद. वाचणे ही परकीय क्रिया आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक सी. चला तर मित्रांनो, आपण बघूया प्रश्न क्रमांक दहा. तर मित्रांनो, शाळेत विद्यार्थी अभ्यास करतात या वाक्यातील उत्तर उद्देश कोणता? उद्देश कोणता? तर मित्रांनो, आपला ऑप्शन क्रमांक ए आहे विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक बी आहे शाळेत, ऑप्शन क्रमांक सी आहे अभ्यास, ऑप्शन क्रमांक डी आहे करतात. तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, काय तुम्हाला अडचण असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की हे विचारा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे दहा मराठी व्याकरण प्रश्न पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.